नमस्कार. India Society of Indian Automobile Manufacturers या नावाची भारतातील जे ऑटोमोबाईल उत्पादक आहेत त्यांची एक सोसायटी आहे आणि ही सोसायटीच्या मार्फत दरवर्षी एक ते सर्वे करत असतात की कोणत्या वाहनाची यामध्ये जास्त विक्री होते एक वार्षिक. तर आता सरासरी वार्षिकची विक्रीच्या संदर्भामध्ये या वर्षामध्ये दरवर्षी साधारण किती विक्री होते त्या संदर्भामधली काही माहिती आपणासमोर ही सादर करणार कर करण्यात येत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या विक्रीमध्ये मारुती सुझुकी, त्यानंतर Tata Motors, Hyundai Motors, Mahindra and Mahindra या कंपन्यांची आघाडी आहे. आणि त्याच्यामध्ये सर्वात जर बघितलं तर वॅगनार याची सर्वात जास्त विक्री आहे. त्याच्यानंतर टाटा पंच यांची एक विक्री सर्वात जास्त झाली. त्यानंतर क्रेटाची विक्री आहे आणि म्हणजे आणि नंतर अल्ट्रोज ची विक्री झाली. त्यानंतर ब्रेझाची विक्री झाली. त्याच्यानंतर स्विफ्ट असा नंबर लागतो. त्याच्यानंतर बलेनो आणि त्याच्यानंतर फ्रॉन्क्स आणि डिझायर आणि शेवटी स्कॉर्पिओ यांची जवळजवळ दोन लाखाच्या आसपास म्हणजे विक्री जी आहे ती झालेली आहे. आता वॅगनरची दोन लाख झाली, पंचची एक लाख अठ्ठ्याण्णव हजार झाली, एक लाख, त्यानंतर क्रेटाची एक सत्त्याण्णव झाली, एक सत्त्याण्णव हजार, त्यानंतर अल्ट्रोची एक पंच्याण्णव हजार झाली, त्यानंतर ब्रेझाची एक एक्क्याण्णव हजार झाली, स्विफ्टची एक एकोणनव्वद हजार झाली, बलेनोची एक ऐंशी हजार झाली, फ्रॉन्क्सची एक सदुसष्ट हजार झाली, डिझायरची एक सहासष्ट हजार झाली आणि स्कॉर्पिओची एक पासष्ट हजार झाली. अशी सरासरी एक विक्री दरवर्षी होत असते वाहनांची. यामध्ये कधीकधी हा क्रम कमी वर जास्त होऊ शकतो, म्हणजे त्याच्यानुसार ती विक्री होत असते. तर आता आपण या सर्व वाहनाची एक माहिती घेऊ, कारण हे लोक कशा कशा पद्धतीने एक वाहनाला पसंती देत असतात त्या संदर्भातली माहिती आपण घेऊ. आता प्रथमतः वॅगनारचीच माहिती घेऊ. मारुती वॅगनार ही मारुती कंपनीची गाडी अतिशय म्हणजे कार अतिशय लोकप्रिय असे. आता यामध्ये जे इंजन येतं ते नऊशे अठ्ठ्याण्णव सी सी ते अकराशे सत्त्याण्णव सी सीचं इंजिन असतं आणि पॉवर जे असते पंचावन्न ब्याण्णव ते अठ्ठ्याऐंशी पाच बी एच पीची यामध्ये पॉवर येऊ शकते. टॉर्क ब्याऐंशी पॉईंट वन एन एम आणि एकशे तेरा एन एम इथपर्यंत असतो. ट्रान्समिशन मॅन्युअल आणि ऑटोमॅटिक दोन्हीमध्ये येत असतं आणि याचं जे मायलेज असतं ते तेवीस छत्तीस ते पंचवीस एकोणीस पर्यंत पर लिटर असा कंपनी एक हे करते, दावा करते. आणि फ्युअल पेट्रोल आणि सी एन जी या दोन्हीमध्ये ही कार येऊ शकते. त्यानंतर या कारची जी किंमत आहे ती wagon R L X I त्याची पाच लाख चौसष्ट हजार आहे. याला बेस मॉडेल म्हणतात. त्यानंतर wagon R V X I सहा लाख नऊ नऊ हजार याची किंमत आहे. त्यानंतर वॅगन झेड एक्स आय याची सहा लाख अडोतीस लाख सहा लाख अडोतीस हजार किंमत असून wagon R L X I C N G याची सहा लाख चोपन्न हजार इतकी किंमत सरासरी आहे. म्हणजे यामध्ये जवळजवळ अशा पद्धतीच्या किमती असतात. दुसरी महत्त्वाची कार म्हणजे टाटा पंच. टाटा कंपनीची ही जी कार आहे यांचं इंजन या कारचं अकराशे नव्याण्णव सी सीचं असून ग्राउंड क्लिअरन्स यांचा एकशे सत्त्याऐंशी एम एम आहे. पॉवर बहात्तर ते सत्त्याऐंशी बी एच पी असून टॉर्क एकशे तीन एन एम ते एकशे पंधरा एन एम इतका आहे. ट्रान्समिशन मॅन्युअल आणि ऑटोमॅटिक या दोघांमध्ये येतात आणि ड्राईव्ह टाईप याचा फ्रंट व्हील ड्राईव्ह असा असतो. त्यानंतर या पंचची पंच प्युअरची जे बेस मॉडेल आहे त्याची किंमत आहे सहा लाख रुपये. त्यानंतर पंच प्युअर ऑप्शनल याची सहा लाख ब्याऐंशी हजार इतके रुपये. पंच ॲडव्हेंचर सात लाख सतरा हजार रुप सतरा हजार रुपये आणि पंच प्युअर सी एन जी सात लाख तीस हजार रुपये आणि पंच ॲडव्हेंचर प्लस सात लाख बावन्न हजार अशी इतकी सरासरी त्यांची किंमत ह्या पंच गाडीची आहे. त्यानंतर महिंद्रा स्कॉर्पिओ जी ही जी गाडी येते हिचं इंजिन आहे दोन हजार एकशे चौऱ्याऐंशी सी सी. त्यानंतर त्याची पॉवर एकशे तीस बी एच पी. खेडेगावात वगैरे ही गाडी चांगल्या पद्धतीने चालते. टॉर्क तीनशे एन एम असून सिटिंग कॅपॅसिटीची सात सीटर आणि नऊ सीटर अशी मिळते. Drive type rear wheel drive असून मायलेजचं स चौदा चव्वेचाळीस किलोमीटर लिटरला असं मिळतं साधारण. आणि यांची जी किंमत आहे स्कॉर्पिओ एस रेनफोर्स तर तर त्याची तेरा लाख सत्याहत्तर हजार इतकी किंमत असून स्कॉर्पिओ स्का स्कॉर्पिओ एस रेनफोर्स नऊ सीटर याची चौदा लाख किंमत आहे. स्कॉर्पिओ एस रेनफोर्स अकरा याची सतरा लाख बा बा बहात्तर हजार किंमत असून स्कॉर्पिओ एस अकरा सी सी सतरा लाख बहात्तर हजार याचीही किंमत आहे. म्हणजे अशा पद्धतीने या गाड्यांच्या किमती आहेत. त्यानंतर डिझायर ही जी गाडी आहे याचं इंजन आहे अकराशे सत्त्याण्णव सी सी, पॉवर एकोणसत्तर ते ऐंशी बी एच पी असून टॉर्क एकशे एक आठ एन एम असून एकशे अकरा सात एन एमपर्यंत असतो आणि ट्रान्समिशन याचे मॅन्युअल आणि ऑटोमॅटिक येतं. मायलेज चोवीस ऐंशी ते पंचवीस एकाहत्तर किलोमीटर कंपनी म्हणते आणि फ्ल्यू फ्युअल पेट्रोल आणि सी एन जीमध्ये ही गा कार येते. आता ही डिझायर जी आहे ही एल एक्स आय याची किंमत सहा लाख चौऱ्याऐंशी हजार इतकी असून डिझायर व्ही एक्स आय सात लाख चौऱ्याऐंशी हजार इतकी किंमत आहे. त्यानंतर Dzire V X I A M T म्हणजे ऑटोमॅटिक, तर याची आठ लाख चौ चौतीस हजार किंमत असून Dzire V X I C N G याची आठ लाख ऐंशी हजार इतकी किंमत आहे. त्यानंतर मारुतीची जी फ्रॉन्क फ्रॉन्क्स जी कार आहे, त्याचं इंजिन आहे नऊशे अठ्ठ्याण्णव सी सी ते अकराशे सत्त्याण्णव सी सी, पॉवर शहात्तर त्रेचाळीस ते अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर बी एच पी असून टॉर्क त्याचा अठ्ठ्याण्णव पॉईंट पाच एन एम असून ते एकशे सत्तेचाळीस पॉईंट सहा एन एम आहे. सिटिंग कॅपॅसिटी पाचची असून फ्रंट व्हील ड्राईव्ह आहे याचं आणि मायलेज वीस ते बावीस एकोणनव्वद किलोमीटरपर्यंत देऊ शकतं, बावीस पॉईंट एकोणनव्वद. त्यानंतर हे फ्रॉन्क्स सिग सिग्मा जी गाडी आहे तिची सात लाख चोपन्न लाख इतकी किंमत आहे बेस मॉडेल आणि फ्रॉन्क्स डेल्टा याची आठ लाख चाळीस हजार किंमत असून Fronx sigma C N G आठ लाख एकोणपन्नास हजार आणि फ्रॉन्क्स डेल्टा प्लस ही आठ लाख ऐंशी हजार अशी यांची किंमत आहे. त्यानंतर बलेनो ही मारुतीचीच गाडी आहे. हिचं इंजिन आहे अकराशे सत्त्याण्णव सी सी आणि पॉवर आहे शहात्तर पॉईंट त्रे त्रेचाळीस आणि अठ्ठ्याऐंशी पॉईंट पाच बी एच पी. टॉर्क याचा अठ्ठ्याण्णव पॉईंट पाच एन एम असून एकशे तेरा एन एमपर्यंत वाढतो. ट्रान्समिशन मॅन्युअल आणि ऑटोमॅटिकमध्ये येऊन मायलेज याचं बावीस पस्तीस ते बावीस चौऱ्याण्णव किलोमीटर आहे लिटरला. फ्युअल याचं पेट्रोल आणि सी एन जीमध्ये याचं पेट्रोलमध्ये मिळतं ते. त्यानंतर बलेनो सिग्मा जी बेस मॉडेलची गाडी आहे त्याची किंमत आहे सहा लाख सत् सत्तर हजार. त्यानंतर ब बलेनो डेल्टा याची किंमत सात लाख चोपन्न हजार. त्यानंतर बले Baleno Delta A M T automatic आठ लाख चार चार हजार आणि Baleno del Delta C N G याची आठ लाख चव्वेचाळीस हजार अशी याची किंमत आहे. तर त्यानंतर मारुती स्विफ्ट ही जी गाडी आहे याची किंमत, याचं इंजिन आहे अकराशे सत्त्याण्णव सी सी आणि पॉवर अडुसष्ट पॉईंट आठ ते ऐंशी पॉईंट शेहेचाळीस बी एच पी असून टॉर्क एकशे एक पॉईंट एट एन एम आणि एकशे अकरा पॉईंट सात एन एम आहे. ट्रान्समिशन याचं मॅन्युअल आणि ऑटोमॅटिक दोन्ही प्रकारामध्ये असून मायलेज साधारण चोवीस आठ ते पंचवीस पंच्याहत्तर किलोमीटर लिटरला दिलं जातं. फ्युअल सी एन जी आणि पेट्रोलमध्ये ही गाडी येते. आता स्विफ्ट एल एक्स आय याची किंमत सहा लाख एकोणपन्नास हजार असून स्विफ्ट व्ही एक्स आयची किंमत सात लाख एकोणतीस हजार इतकी आहे. Swift V X I optional जी किंमत आहे त्याची सात लाख सत्तावन्न हजार आहे आणि Swift V X I A M T automatic ही सात लाख ऐंशी हजार इतकी याची किंमत आहे. यानंतर मारुती ब्रेझाचं इंजिन जे आहे ह्या लोकप्रिय गाडीचं, तर त्याचं आहे चौदा बासष्ट सी सी असून ग्राउंड क्लिअरन्स याचा एकशे अठ्ठ्याण्णव एम एम असून पॉवर शहाऐंशी पॉईंट त्र्याऐंशी ते एकशे एक पॉईंट चौ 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 चौसष्ट बी एच पी इतका आहे. टॉर्क एकशे एकवीस पॉईंट पाच आणि एकशे छत्तीस पॉईंट एट एन एम इतका आहे. सिटिंग कॅपॅसिटी पाच असून फ्रंट व्हील ड्राईव्ह या ब्रेझाचा आहे. आणि याची किंमत जी आहे, ब्रेझा एल एक्स आय हे बेस मॉडेल, याची किंमत आठ लाख एकोणसत्तर हजार. तसेच Brezza L X I C N G याची नऊ लाख चौसष्ट हजार. त्यानंतर ब्रेझा व्ही एक्स आय याची नऊ लाख पंच्याहत्तर हजार आणि Brezza V X I C N G याची दहा दहा लाख सत्तर हजार इतकी किंमत आहे. त्यानंतर टाटा अल्ट्रोजची जी गाडी आहे ती एक इंजन त्याचं अकराशे नव्याण्णव सी सी ते चौदाशे सत्त्याण्णव सी सीच्या या प्रकारामध्ये आहे. पॉवर बहात्तर पॉईंट एकोणपन्नास ते अठ्ठ्याऐंशी पॉईंट शहात्तर बी एच पी इतके असून टॉर्क त्याचा एकशे तीन एन एम ते दोनशे एन एम इतका आहे. ट्रान्समिशन मॅन्युअल आणि ऑटोमॅटिकमध्ये आहे आणि fuel petrol, C N G आणि डिझेल या तीन प्रकारामध्ये ही गाडी मिळत असून हिचा बूट स्पेस तीनशे पंचेचाळीस लिटर आहे. आणि अल्ट्रोज स्मार्ट जी आहे तिची किंमत आहे सहा लाख एकोणनव्वद हजार. त्यानंतर अल् अल्ट्रोज प्युअर याची किंमत आहे सहा सात लाख एकोणसत्तर हजार. Altroz smart C N G त्याची किंमत आहे सात लाख एकोणनव्वद हजार आणि अल्ट्रोज प्युअर एस रेनफोर्स आठ लाख पाच हजार आणि Altroz pure A M T automatic आठ लाख एकोणतीस हजार असं त्याचं ट्रान्समिशनचं किंमत आहे. त्यानंतर हुंडाई क्रेटा जी गाडी आहे, तर ह्या याचं इंजिन आहे, मोठं इंजिन असून चौ चौदा पॉ चौदाशे ब्याऐंशी सी सीचं ते चौदाशे सत्त्याण्णव सी सीचं इंजिन असून ग्राउंड क्लिअरन्स यांचा एकशे नव्वद मिल मिलीमीटर असून एक पॉवर एकशे तेरा अठरा तर एकशे सत्तावन्न सत्तावन्न बी एच पी असे. टॉर्क याचा एकशे त्रेचाळीस पॉईंट आठ एन एम ते दोनशे त्रेपन्न एन एम. सिटिंग कॅपॅसिटी पाच आणि drive type fr front wheel drive याचा आहे. आणि क्रेटा ही बेस्ट मॉडेल याचं अकरा अकरा लाख अकरा हजार असून Creta E X Creta E X याची किंमत बारा लाख बत्तीस हजार असून क्रेटा ई डिझेल याची किंमत बारा लाख एकोणसत्तर हजार आहे. क्रेटा ई एक्स ओ याची किंमत बारा लाख सत्त्याण्णव हजार इतकी आहे. तर अशा पद्धतीने या गाड्याची किमती असून या असून या संपूर्ण भारतामध्ये विविध प्रकारे विकल्या जातात. आपण आमच्या या A T M new world चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि या चॅनल लाखोच्या लोकांनी संख्ये बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. धन्यवाद.